श्री जयराम पंढरीनाथ भगत यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक 2 ऑगस्ट रोजी भव्य आरोग्य तपासणी शिबिर. हार्मनी फाउंडेशन नेरळ आणि संकरा I hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर. नेत्र तपासणीनंतर चष्मा असल्यास चष्मा मोफत दिला जाईल. शुश्रूषा हार्ट केअर व सेंटर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने मोफत हृदयरोग तपासणी आणि गरज पडल्यास माफक दरात अँजिओग्राफी केली जाईल. तसेच सुजोक अॅक्युप्रेशर उपचार पद्धतीने खांदेदुखी, मानदुखी, गुडघेदुखी यावर उपचार केले जातील. रुग्णांनी तपासणीला येताना आधार कार्ड आणि रेशन कार्डाची झेरॉक्स प्रत सोबत ठेवावी. ठिकाण रखुमाई निवास, भिवपुरी रोड स्टेशनजवळ, मुक्काम पोस्ट चिंचवली, तालुका कर्जत. वेळ सकाळी 10 ते दुपारी 1 वाजेपर्यंत. तसेच श्री जयराम पंढरीनाथ भगत यांचा अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन रविवार ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता चिंचवली येथे केले जाईल. त्यांना 75व्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. कर्जत तालुक्यातून वाहणाऱ्या उल्हास नदीवर शेलू येथे बांधण्यात आलेल्या पुलाच्या दोन्ही बाजूला रस्ता नव्हता. त्यामुळे वाहनचालक यांना रस्ता नसल्याने वाहतुकीस अडथळे निर्माण होत होते. वाहनचालक यांची गैरसोय लक्षात घेऊन या पुलासाठी अनेक वर्ष पाठपुरावा करणारे कार्यकर्ते भरत भगत यांनी रायगड जिल्हा नियोजनामधून अवसरे भागाकडे जाणारा रस्ता बनवून घेण्यासाठी निधी मंजूर करून आणला. त्या निधीमधून शेलू पुलापासून अवसरेकडे जाणारा रस्ता बनवण्यात येत आहे. त्या ठिकाणी पावसाळ्याआधी कच्चा रस्ता बनवण्यात आला आहे. मातीचा रस्ता बनवला असून हा रस्ता नंतर पक्का होणार आहे. मात्र या रस्त्यामुळे आता रस्ता चुकण्याचा धोका कमी झालाय. त्याचवेळी रस्त्यामुळे वाहनचालक यांना देखील शॉर्टकट समजला जाणारा रस्ता वापरावा वाटत आहे. हा रस्ता आता तयार होतोय, परंतु शेलू भागातील अर्धवट रस्ता देखील शासनाने लवकरात लवकर तयार करावा अशी मागणी आता स्थानिक रहिवासी करू लागले. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.